yawal येथील तहसील कार्यालयात काँग्रेसच्या वतीने शेतकऱ्यांना सोबत घेत निवेदन देण्यात आले आहे व गेल्या हंगामातील केळी पीक विम्यापासून वंचित शेतकऱ्यांना तातडीने पीक विमा मिळावा, तसेच यंदाच्या हंगामातील कापसाला तात्काळ हमी भाव जाहीर करावा अशी मागणी करण्यात आली आहे. सदरचे निवेदन शुक्रवार दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी दुपारी दीड वाजेला yawal तहसील कार्यालयात देण्यात आले आहे. yawal येथील तहसील कार्यालयात शुक्रवारी दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी दुपारी दीड वाजता काँग्रेसच्या वतीने शेतकऱ्यांना सोबत घेत निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की जळगाव जिल्ह्यात सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील अंबिया बहारमधील केळी उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान होऊन देखील विम्याची रक्कम मिळाली नव्हती. वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करून देखील शेतकऱ्यांना विमा मिळाला नाही. त्याचप्रमाणे राज्य सरकारने या हंगामातील कापसाचा हमीभाव देखील जाहीर केला नाही व कापूस खरेदी केंद्र देखील बंद आहे. तेव्हा तातडीने शासनाने कापसाचा हमीभाव जाहीर करून कापूस खरेदी केंद्र सुरू करावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सदरचे निवेदन निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्याकडे जिल्हा परिषदचे माजी गटनेता काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रभाकर आप्पा सोनवणे, काँग्रेसचे शहराध्यक्ष कदीर खान, बोरावल खुर्द येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे संचालक सतीश हरिश्चंद्र पाटील, शेतकी संघाचे चेअरमन अमोल भिरुळ, मुरलीधर महाजन, प्रमोद महाजन, भगवान महाजन, अनिल महाजन, विशाल फेगडे, विक्की गजरे, अनिल पाटील, कोरपावली येथील मुक्तार patel, नावरे सरपंच समाधान पाटील, वडोदे सरपंच संदीप भैया सोनवणे, किरण पाटील, दिगंबर पाटील, टेनू सोनार, पद्माकर पाटील, सुलेमान तळवी, अय्यूब खान, शब्बीर खान, सुरेश पाटील, kingaon येथील श्रावण साळुंके, kingaon येथील शांताराम साळुंके, कुणाल पाटील, धनराज बराटे, रमेश पाटील, राजू तळवी, अजय गाजरे, ज्ञानेश्वर तायडे, हाजी गफ्फार शाह, आफताब खान, शेख रहीम, शेख रशीद, बाबासाहेब भालेराव, बळवंत ठाकूर, धीरज कुरकुरेसह आदींची उपस्थिती होती.
आज yawal तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं जळगाव जिल्ह्यात गेल्या सन दोन हजार बावीस तेवीसच्या पीक विम्याच्या संदर्भात ज्या काही अडीअडचणी निर्माण झाल्या, शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी पीक विमा कंपनीकडे आपल्या केळी पीक विम्याचे पैसे भरून फार मोठ्या आशेनं पीक विमा मंजूर होऊन आपणास पैसे मिळतील या आशेने पैसे भरलेले होते, परंतु पीक विमा कंपनीने बऱ्याचशा त्रुटी काढून बऱ्याचशा त्रुटी काढून या ठिकाणी शेतकऱ्यांचे बरेच शेतकरी या ठिकाणी वंचित राहिले. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांच्या व- वतीनं या ठिकाणी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आपणास निवेदन देण्यासाठी उपस्थित तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय प्रभाकर पवार, त्यांच्या संबंधित शहर काँग्रेसचे अध्यक्ष कदीरभाई यांच्यासोबत आम्ही सर्व शेतकरी व पदाधिकारी या ठिकाणी आपणास केळी पीक विम्याच्या संदर्भात निवेदन देत आहोत.
तातडीने शेतकऱ्यांच्या हितार्थ निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा काँग्रेसने दिला आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.